अकोला शहरामध्ये तीन एक चोवीसला आणि बारा एक चोवीसला दोन चेन स्नॅचिंगच्या गंभीर घटना घडल्या होत्या. त्याची दखल घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सर यांनी आम्हाला काही मार्गदर्शन करून डिटेक्शन बाबतीत सूचना दिलेल्या होत्या. हा गुन्हा करताना आम्हाला असं लक्षात आलं, गुन्हा घडल्यानंतर जेव्हा आपण काही C C T V footage check केले त्यानुसार आपण गाडी नंबर जे मिळाले ते दोन ते तीन दिवसानंतर ह्या गाड्या आपल्याला बेवारस स्थितीत मिळून आल्या. म्हणजे असं निष्पन्न झालं होतं की गुन्हा करणाऱ्यांनी अगोदर बाईक चोरी केल्या आणि त्यानंतर चेन स्नॅचिंगला अंजाम देऊन ते निघून गेलेले होते. अशाच प्रकारची एक घटना सिमिलर वेळेमध्ये जळगाव जिल्ह्यात भुसावळला घडल्याची देखील आपल्याला आढळून आलं होतं. तिथले काही फुटेज आणि आपल्याकडचं असं मॅच करून आम्हाला जे गोपनीय माहिती मिळाली होती त्यावरून आपली एक टीम एल सी बी अकोलाचे ए पी आय भगत आणि चार कर्मचाऱ्यांचा स्टाफ हा आपण इंदोरला रवाना केला होता. इंदोरमधून आरोपी क्रमांक एक जो संजय ब्रिजमोहन चौकसे, ज्याच्यावर ऑलरेडी अशा टाईपचे गुन्हे दाखल आहे तीनशे ब्याण्णव पंच्याण्णवच्या आधी, आणि हा आरोपी तीस तारखेपर्यंत अमरावती जेलमध्ये होता. तीस तारखेला अमरावती जेलमधून सुटल्यानंतर त्यांनी तीनच दिवसात या घटनेला अंजाम दिला. जेलमधून सुटल्यानंतर घरी न जाता त्यांनी अकोला जिल्ह्यात दोन आणि जळगाव जिल्ह्यात दोन असे चार चैन स्नॅचिंग करून नंतर ते घरी गेल्याचे निष्पन्न झालेले. आज रोजी अकोल्यात गुन्हे करणारे दोन गुन्हे करणारे तीनही आरोपी वापरलेल्या मोटरसायकलसह व चोरी गेलेल्या मुद्देमालासह आपण ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपासकामी आपण त्यांना हँडओव्हर करत आहे संबंधित पोलीस स्टेशनला. अजून त्यांचे काही गुन्हे निष्पन्न झाले त्यानुसार आपण प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याचे नियोजन केलेले आहे.